माझ्याकडे बूमच नाही आता.
समोर या बाबा थोडे.
बूम खालती करा रे सगळे.
रोल.
बोला.
बाबा,
हां,
अजितदादांनी मध्यंतरी आमदारांची बैठक घेतली. अं, काय नेमकं त्या बैठकीमध्ये कशा प्रकारचं?
कुठे?
आता MUMBAIला बैठक घेतली.
नाही, मला माहीत नाही. मी मी हजर नव्हतो, मला माहीत
पक्षांतर्गत राष्ट्रवादीत काय चाललेलं आहे? कारण की सगळे आरोप सरकार आल्यानंतर सगळे राष्ट्रवादीवर होत आहे.
म्हणजे आरोप कशाचा?
धनंजय मुंडे झालं, इतर.
नाही, ते ठीक आहे. ते आता आणखीन काही सिद्ध झालं नाही. जो जोपर्यंत सिद्ध होत नाही त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं चुकीचं होईल.
हम्म.
तर महत्त्वाचं म्हणजे आम्ही काय आलो दुसऱ्या कामाच्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि आमचं जे आता जे एम डी आले आपलं प्रभाकर, ते म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तिथे जे आता हिअरिंग होतं आपला सुरजागडचा, जिथे की आपल्याला जा अधिकच्या अधिक माल काढला पाहिजे या दृष्टिकोनातून पंचवीस मेट्रिक टन आपण काढणार आहोत.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांच्या दृष्टिकोनातून हा फार महत्त्वाचा प्रोजेक्ट आपण आज ते हिअरिंग झालेलं आहे.
दावोसमध्ये गडचिरोलीसाठी जवळपास तीन हजार कोटींचे करार झाले. तुम्ही गडचिरोलीत एवढे दिवस झाले राजकारण करतायत, तुम्ही याचं स्वागत करणार का? काय वाटतं यामुळे चेहरा मोहरा बदलेल?
नाही, आता ते तीन हजार नाही, आता दीड लाख कोटी इन्व्हेस्ट करणार आहेत आपले जिंदल साहेब जे एस डब्ल्यूच्या माध्यमातून. कल्याणी पाच हजार कोटी इन्व्हेस्ट करणार आहेत. तर अशा प्रकारचा इन्व्हेस्टमेंट त्या आपल्या या गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत आहे आणि एक चांगला एक काम म्हणजे फार मोठा जे आमचा विजन होता ते विजन पूर्ण होत आहे आणि त्या दृष्टीने एक चांगलं काम होतं.
धनंजय मुंडेचा राजीनामा मागतायत, तुम्ही एक वरिष्ठ नेते त्या पक्षाचे म्हणून तुमचं काय मत आहे?
नाही, आता जे ज्या मागणी करणारे सगळे मागणी करतात, परंतु जोपर्यंत सिद्ध होत नाही, काय त्याच्यामध्ये लिंक होत नाही, तोपर्यंत आता त्यांचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार ते पाहतील काय करायचं.
पण संजय राऊत सं
तुम्हाला तुम-, तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
मला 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 काय वाटायचा प्रश्नच नाही.
असं वाटतं का तुम्हाला मुद्दाम लक्ष केलं जात त्यांना?
ते निर्णय घेणारे ते अधिकारी आहेत, ते त्यांच्याकडे अधिकार आहे, ते निर्णय घेतील.
संजय राऊतांनी मोठा दावा केला आहे की धनंजय मुंडे प्रकरणामध्ये कोणताच निर्णय जे आहे ते शेवटपर्यंत होणार नाही, असा दावा त्यांनी केलेला आहे.
नाही, असं ते म्हणत असतील, त्यांचं ते मत आपलं व्यक्त करत असतील, परंतु निर्णय दादा जे काही असेल ते योग्य निर्णय घेतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, राष्ट्रवादी पक्षाची कशी तयारी, काय सांगाल?
नाही, आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आपण कामाला लागलेलो आहोत, सगळे लोक कामाला लागले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या आम्ही आघाडी करून आम्ही निवडणूक लढणार.
निधी मिळत आहे का तुम्हाला? कारण की अ, अ, आपण पाहिलं यापूर्वी आरोप प्रत्यारोप होत होते, महाविकास आघाडी असेल, त्यानंतर महायुतीमध्ये आमदारांना निधी मिळत नाही, एका पक्षातला आमदार असला दुसऱ्या पक्षात सरकार असलं, तुमचा अनुभव काय आहे आमदार म्हणून?
नाही, ते थोडाफार कमी जास्त लोक बोलत असतात, परंतु निधी सगळ्यांना भेटते.
तुम्हाला मिळत आहे गडचिरोलीला?
नाही, मिळणारच ना गडचिरोली.
अं-
का आता आम्ही सगळं पैसे इतका उभा करत आहोत तर गडचिरोली कसा नाही मिळणार?
अंजली दमानिया यांनी अजित पवारांना धनंजय मुंडेंविरुद्धचे जे सगळे पुरावे आहेत ते दिले आहे. त्यानंतर काही पुढच्या घडामोडी, काही पावलं उचलतात काय? अजितदादांशी काही बोलणं झालं काय पक्षाकडून?
नाही, असं ते बोलत आहेत, परंतु काय वस्तुस्थिती आहे ते आता आपल्याला कळेल. दादा ते मुख्यमंत्र्यांशी बोलतील आणि त्या निर्णय घेतील.
हिंदी में हिंदी में हिंदी हिंदी
हे- हे- या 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 या- या सरकारमध्ये ऑडिट सिस्टम असणार आहे मंत्र्यांच्या कामगिरीचं. अम, अम, पुढच्या काही दिवसात ऑडिट होणार आहे. तुम्हाला अजूनही आशा आहे असं वाटतंय?
नाही, ऑडिट म्हणजे आता चांगलं आहे, मुख्यमंत्री ऑडिट घेतलंच पाहिजे. काय मंत्री करत आहे, नाही करत आहे, जे मंत्री निष्क्रिय नसतील त्याच्याबद्दल ते योग्य ते निर्णय घेतील. एक ऑडिट सिस्टीम चांगलं आहे, म्हणजे एक एक कुठेतरी एक चांगला व्यवस्था होत आहे.
ठीक आहे. नवीन लोकांना संधी मिळेल का या ऑडिट नंतर असं वाटतंय तुमच्यासारखे जे सिनियर नेते आहेत?
नाही, आता ते नवीन लोक wait wait and watch two and half years.
Hindi में हिंदी में जानना चाहिए, अंजलि दमानिया ने अजित पवार जी को अ, ये सबूत दिए हैं धनंजय मुंडे के खिलाफ, पार्टी की तरफ से कुछ स्टेप्स उठाए जाने वाले?
जी हाँ, बोलिए. नहीं, सबूत तो दिए हैं करके आप बता रहे, मैं भी सुन रहा हूँ, परंतु वो सबूत में कितना दम है, उसमें कुछ है क्या वस्तुस्थिति? अगर है तो कार्रवाई होगी.
ठीक, thank you sir.
Thank you.
M D साहेब गेले.